दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची छेडछाड काढल्याप्रकरणी पालकांनी शिक्षकाला चोप दिल्याचा प्रकार रत्नागिरी शहरात घडला. शहरातील एका नामांकित शाळेत सदर प्रकार घडला. दरम्यान या प्रकरणात कंत्राटदार तत्वावर असलेल्या शिक्षकाला शाळेनं त्वरित निलंबित केलं. पोलिसांना या प्रकरणी शिक्षकाला ताब्यात घेतलंय. छेडछाड केलेल्या विद्यार्थिनीच्या पालकांनी शाळेत जात संबंधित शिक्षकाला जाब विचारत त्याच्या कानशिलात लगावली. त्यानंतर पोलीस आणि संस्थेचे सदस्य देखील शाळेत दाखल झाले. या प्रकरणी चौकशीसाठी काही मुलींचे जबाब देखील पोलिसांकडून नोंदवले जाणार आहेत.
परिसरात एक अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना घडली आहे असं निदर्शनात प्रथमदर्शनी येत आहे. आम्ही त्या शिक्षकाला लगेचच बडतर्फ केलेलं आहे. त्याला कुठच्याही प्रकारचा पाठिंबा किंवा त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होईल आणि त्या शिक्षकांनी आणखी कुठच्या विद्यार्थिनीला त्रास दिला आहे का किंवा त्यानं पुढचं गैरवर्तन केलं आहे का ह्याचीसुद्धा चौखोल चौकशी केली जाईल. इथे प्रत्येक विद्यार्थ्याला संरक्षण देणं हे संस्थेचं, शाळेचं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठचीही कचुराई करणार नाही. आम्ही ह्याचं लगेचच दखल घेऊन त्याला बडतर्फ केलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत. ही घडलेली घटना आत्ताच कळल्याबरोबर आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमचं म्हणणं आपल्यासमोर मांडत आहोत आणि याचा निषेध आम्ही संस्था स्तरावर व्यक्त करत आहोत.
या संदर्भात पोलीस स्थानकात तक्रार करणार का?
पोलिसांकडे आपोआप तक्रार झालेलीच आहे.
पोलिसांकडे झालेलीच असेल.
पोलिसांना जे काही लागेल ते सहकार्य संस्थेच्या वतीने आम्ही करणार.
सहकार्य आपण करू.
ठीक.